GAjabhau म्हणून एक ट्विटर अकाउंट आहे, त्या ट्विटर अकाउंटवरून हा फोटो पोस्ट केला गेला आणि त्यामुळे त्यांच्यावर F I R दाखल केली आहे. आता हा फोटो ब्लर दिसतो आहे, मुद्दाम ब्लर केला आहे. जिथे जिथे तुम्हाला ब्लर दिसत आहे तिथे तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा इमॅजिन करा आणि त्या ठिकाणी त्यांनी वरती लिहिलेलं होतं की महाराष्ट्राला मगरमिठीत घेण्याचा प्रयत्न करताना आजच्या काळातला अफजल खान, आजच्या काळातला अफजल खान म्हणून फडणवीस यांचा चेहरा तिथे क्रॉप करून लावलेला हा इमेज त्यांनी पोस्ट केली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हे त्यांच्या विरोधामध्ये डिफेमेशन, बदनामी होते आहे माझी म्हणून F I R दाखल केली आहे नागपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये. तर क्युरियोसिटी होती म्हणून मी ते ट्विटर अकाउंट जाऊन पाहिलं आणि त्याच्यानंतर मला कळलं की ती जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला तर काही फरक पडत नाही आहे की F I R दाखल केली वगैरे. उलटं त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही F I R दाखल केली, पण मग मग उद्धव ठाकरेंचे असे फोटो आपण सगळ्यांनी कितीदा तरी पाहिले असतील की ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे मुस्लिम पूर्ण बनलेले आहेत अशा ह्याच्यात, या फोटोतील दाढी टोपी जास्त भारी आहे, ही खरी उबाठा सेना वगैरे म्हणून, किंवा हा फोटो असेल ज्याच्यामध्ये पवार दिसत आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि किंवा अजून काही एक दोन फोटो आहेत जे तुम्ही पाहिले असेल मी. तर मग त्यांचं असं म्हणणं होतं की जर तुम्हाला माझ्या विरोधात F I R नोंदवावं वाटली तर हे जे काही घडत होतं तेव्हा तुम्ही कुठे होतात, हे सगळं तुमच्या I T सेलनी, बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी किंवा भाजपचे अनेक अंधभक्तांनी हे सगळं केलेलं आहे, तेव्हा कुठे जातं? आणि असे तर फोटो तुम्ही कितीतरी पोस्ट केले होते, तुमच्या एका फोटोमुळे तुम्हाला असं वाटतं की बदनामी होते आहे. तर अशा प्रकारे वाद जो आहे तो तिथे चाललेला आहे. या सगळ्या गोष्टीकडे मला एकच वाटतं की मला नव्हतं माहिती की हे असं करणं गुन्हा आहे, असं केलेलं मलाही आवडत नाही. म्हणजे कार्टून काढणं एक वेगळी गोष्ट आहे, कार्टून करणं आपण कितीदा तरी कार्टून्स बघितलेले असतात, म्हणजे चेहरे सिमिलर काढलेले असतात, तर आपण ओळखू शकतो की हे मोदींचं कार्टून आहे, पवारांचं आहे. तर या गमती जमती ज्या आहेत त्या करणं हे आपल्याकडे काय गुन्हा नाही आहे. Freedom of speech and expression article नाईन्टीनमध्ये हे आपल्याला दिलेलंच आहे आणि आधीपासून भारतामध्ये हे सगळं होत आलेलं आहे. अर्थात आता इतक्यात मीमचा जमाना आल्याच्या नंतर फोटो इथे चेहरे क्रॉप करून लावण्याचा प्रकार जो आहे तो वाढलेला आहे. असं सगळं होत असताना मला असं वाटतं की जर मग तुम्हाला ही गोष्ट चुकीची आहे असं वाटत असेल तर तुम्ही हे डिक्लेअर करायला पाहिजे की असं कुणाचाही चेहरा क्रॉप करून कुठेही लावू नका. म्हणजे तुम्ही जेव्हा उद्धव ठाकरेंचे असे फोटो येतात तेव्हा तुम्ही ते एन्जॉय करता आणि मग स्वतःच आलं की तुम्हाला त्याचं वाईट वाटतं. तर हा काय दुटप्पीपणा आहे असा प्रश्न मला असं वाटतं की मला पडलेला आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. Thank you.